नमस्कार मित्रांनो, मी आपलाच सचिन कापुरे आणि स्वागत आहे माझ्या या नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. आणि आज आपण बघणार आहोत लोणारकर टॉप आणि पीपलडोह फोर्ट. तर मित्रांनो, आपल्याला प्रश्न पडला असेल की लोणारकर टॉप नेमकं काय? तर हा बुलढाणा जिल्ह्यातला सर्वात उंच ठिकाण, एक सर्वात उंच शिखर आहे व ते लोणारमधील मी लोणारकर टीमच्या सदस्यांनी शोधलेलं आहे. जर आपण गुगलवर मी लोणारकर टॉप किंवा लोणारकर टॉप टाकलं तर आपल्याला त्याची सर्व हिस्ट्री, सर्व माहिती मिळेल. मी लोणारकरचे चार सदस्य संतोष जाधव, सचिन कापुरे, विलास जाधव व अरुण मापारी हे सर्व मिळून या शिखराला शोधत शोधत तिथपर्यंत पोहोचले व त्यांनी 2018मध्ये याचा शोध लावला होता. आता आपण पाहू बुलढाणा जिल्ह्यातली हे एक अंबाबरवा अभयारण्य. आणि अंबाबरवाच्या अभयारण्यामध्ये आता वसाली येथे राहण्याची खूप सुंदर व्यवस्था केलेली आहे. तिथे फॉरेस्टचे सूट आहेत, रूम्स आहेत, टेंट आहेत व अभ्यास केंद्र आहेत व तसेच खाण्यापिण्याची योग्य सोय म्हणजे कॅन्टीन ही खूप सुंदर आहे. तिथे चांगल्या प्रकारचे जेवणही आपल्याला मिळेल व गावातच जवळपास जर आपण होमस्टे किंवा खाण्याची व्यवस्था जर त्यांना सांगितली तर तेथील गावकरीही खूप सुंदर जेवणाची व्यवस्था आपली करतात. व आता याच ठिकाणावर साहसी पर्यटनही चालू झालेलं आहे. त्यामध्ये आपण पॅरासेलिंग, सायकलिंग, जम्पिंग हे सर्व करू शकतो. असं हे सुंदर असं राहण्याचं ठिकाण. व आता आपण अंबाबरवामधील काही आढळणारे प्राणी यांची माहिती घेऊ. इथे प्रामुख्याने बिबट, वाघ, घुबड, घोरपड, माकड व पक्ष्यांमध्ये मोर, स्वर्गीय नर्तक व असे इतर भरपूर पक्षी, प्राणी, सरपटणारे प्राणी भरपूर मोठ्या प्रमाणात इथे आढळतात. अस्वलही मोठ्या प्रमाणात इथे आढळतात. हरिण, नीलगाय व इतर अनेक पक्षी प्राणी इथे आढळतात व विविध प्रकारची फुलपाखरे इथे दिसतात.
तर मित्रांनो, आता आपण चाललेलो आहोत अंबाबरवा अभयारण्यामध्ये जंगल सफारीसाठी आणि खूपच चांगलं सकाळचं वातावरण फ्रेश आहे आणि सर्वत्र हिरवळ हिरवळ दिसत आहे.
पीपलडोह फोर्ट व लोणारकर टॉप याला आपण आता व्हिजिट करायला चाललो आहोत.
थोड्या दूर गेल्यानंतर आपल्याला गेटजवळ गाडी पार्क करून तिथून या अभयारण्यामधून पायवाटेने जवळपास 6 किलोमीटर दूर जावे लागणार आहे.
आणि आमच्यासोबत आमचे गाईड आहेत, तर ते त्यांचं इंट्रोडक्शन देतील आता.
सर्वप्रथम सगळ्यांना गुड मॉर्निंग. माझं नाव आहे अशोक रामचंद्र पालकर. मी इथं म्हणजे मागील 2 वर्षापासून वन मार्गदर्शक म्हणून कार्यरत आहोत.
मित्रांनो, आपण चाललेलो आहोत आता जंगलातील एका फोर्टवर, त्याचं नाव आहे पीपलडोह फोर्ट आणि खूपच घनदाट असं जंगल आहे.
बंदर झिऱ्यावर गाडी लावून आपण समोर चाललेलो आहोत आणि असे 3 मोठे मोठे झरे आपल्याला दिसणार.
मित्रो, हे झाड आहे अर्जुनाचं आणि याच्यावर मधाचं पोळं आहे, त्यामुळे याच्यावर जे स्क्रॅचेस दिसत आहे सर्व ते अस्वलांनी केलेले आहेत.
बुलढाणा जिल्ह्याच्या ज्ञानगंगा, अंबाबरवा या अभयारण्यामध्ये या अस्वलांची संख्या मोठ्या प्रमाणात आहे व ते आपले भक्ष्य शोधण्यासाठी फिरत असतात. हा जो आहे आता 2 नंबरचा हा नदीमधून जाण्याचा रस्ता आपल्याला मिळालेला आहे ना. आता आपण पुढे चाललेलो आहोत. जंगलामधून वाट काढत आपण पुढे जात आहोत. आपल्यासोबत गाईडही आहे. अंबाबरवा अभयारण्यामध्ये ठिकठिकाणी असे पाण्याचे, आर्टिफिशियल पाण्याचे पानवठे केलेले आम्हाला दिसले व रस्त्याने बऱ्याच ठिकाणी पारिजातकांचे झाडंही खूप लागलेत व त्याच्यामुळे सर्व जंगलात एक सुगंध छान येत होता.
लावले नाही, भरपूर आहेत जंगलात, काही म्हणजे एरियामध्ये खूप जास्त आहे.
आमचा फोर्ट जो आहे तो अजून 4 किलोमीटर उंच आहे. आता आम्ही जवळपास 2 किलोमीटर जंगलामधून आलेलो आहोत आणि आता पुढे चालत आहोत. पाण्याचा आवाज बाजूला पडताना दिसत आहे, पूर्ण जंगलच जंगल दिसत आहे. मित्रांनो, जवळजवळ आपल्या छातीच्या वर एवढं गवत इथे आहे. या गवतामधून आम्ही रस्ता काढत काढत समोर चाललेलो आहोत.
शुद्ध व सुंदर झरे नाले ओढेमध्ये लागत होते. इथे लेपर्ड्स म्हणजे बिबटही मोठ्या प्रमाणात आढळतात असं आमच्या गाईडने आम्हाला सांगितलंय व आम्हाला पगमार्कही बऱ्याच ठिकाणी दिसलेत. खळखळणारं वाहतं पाणी बघून त्याचं टेस्ट करावं असं वाटलं व ते पाणी पिल्यानंतर खरंच सुंदर व गोड पाणी लागलं, म्हणून मी बरंच पाणी पिलं.
पुढे चालता चालता आम्हाला तंबाखूचा देव लागला.
मित्र, हा आदिवासी लोकांचा तंबाखू देव. त्याला देव मानायचं म्हणजे त्यावेळेस तंबाखूचं उत्पन्न जास्त असेल आणि त्या देवाची पूजा करून ते काढत असतील.
सोबत संतोष जाधव, विनय कुलकर्णी सर, कमलेश आगरकर व मी सचिन कापुरे असे आम्ही मी लोणारकर टीमचे सदस्य चाललो आहोत.
मित्रांनो, रस्ता विसरू नये त्याकरिता असे मार्क दिलेले आहेत. अशा जंगलामध्ये बऱ्याचदा रानभूल लागते. काही झाडं असे असतात की आपण तिथं आपला रस्ता विसरून जातो व आपल्याला रस्ता सापडतच नाही. त्याला चकवा असंही म्हणतात. असंच हे जंगल मोठं मेळघाटातील जंगल.
आमच्या गाईडच्या सांगण्याच्यानुसार या जंगलाच्या रस्त्याने पानवठ्याजवळ बऱ्याच वेळा वाघ दिसतात. आपल्या शिकारीच्या शोधात ते फिरत असतात व या जंगलामध्ये बऱ्याच मोठ्या प्रमाणात ते आढळतात. तसेच तृणभक्ष्य प्राणीही इथे मोठ्या प्रमाणात दिसतात. आम्ही पुढे चालतच होतो. गवतामधून चालल्यानंतर मच्छर मोठ्या प्रमाणात इथे दिसत होते आणि ते चावाही घेत होते व ठिकठिकाणी असे छोटे धबधबे, मोठे धबधबे आम्हाला इथे दिसत होते व पाणी पिण्यासाठी एकदम गोड व शुद्ध होतं. वाहतं पाणी पिल्याने शरीर शौच चांगलं राहतं असं म्हणतात. त्यामुळे आम्ही हे पाणी पीत पीत पुढे जात होतो. पहाडावर चढताना बऱ्याच ठिकाणी आपण थकून जातो व त्यामुळे आम्ही बऱ्याच ठिकाणी विश्रांती घेत घेत पुढे जात होतो. 2-3 ठिकाणी आम्ही विश्रामही केला, कारण चढाईचे ठिकाण होते. बऱ्याच ठिकाणी आम्हाला रानकेळीचे झाडही दिसले व त्याच्या बाजूलाच अस्वलांनी याच्यामधील गाभा खाण्यासाठी कोरलेले हे झाडही दिसत होते. केळीच्या मधील गाभा अस्वलं बऱ्याच वेळा खातात व आता पूर्ण चढाईचे ठिकाण होते, त्यामुळे आम्ही चढत होतो. व चालता चालता पीपलडोहचं प्रथम गेट, पहिल्या नंबरचं गेट आम्हाला लागलं. खूप सुंदर ठिकाण हे होतं. दगडांमध्ये 2 कमानी बांधलेल्या होत्या व तिथून आत जाण्याचा रस्ता आम्हाला होता. आदिवासी राजा गौंड हा इथे वास्तव करत होता व इतक्या दूर या पूर्ण मोठ्या ठिकाणावर येऊन ते राहत होते. येणे जाणे खूपच अवघड आहे, तरीही यावर वस्ती होती व मोठे मोठे स्ट्रक्चर आपल्याला बांधलेले येथे दिसत आहेत.
किल्ल्यावर पाणी पिण्याची व्यवस्था, इतक्या दूर पाणी कसं यावं, तर हा इथे एक लेक केलेला आहे. या लेकमध्ये पाणी येतं, वर हे पिण्यायोग्य पाणी वर जमा केलेलं आहे. पावसाचं पाणी आहे आणि सगळी व्यवस्था इथे केलेली होती.
इथून पुढे चढाई केल्यानंतर दुसऱ्या नंबरचं आम्हाला कमान गेट लागलं व हे बुरुजासारखं एक मोठं गेट होतं व इथून पुढे किल्ला होता. परंतु किल्ला हा बऱ्याच प्रमाणात याची झीज झालेली होती व तुटलेला होता.
तर शेवटी आम्ही या किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत. कमलेशनी शेवटपर्यंत साथ दिलेली आहे आणि आम्ही सर्वोच्च शिखर जे आहे इथे या इथे आलेलो आहे. आणि किल्ला आहे हा खूप छान किल्ला आहे. हा आहे पीपलडोह किल्ला, जिथं माणसालाही यायला जमत नाही तिथे या लोकांनी हे मोठे मोठे पहाड आणून हे बुरुजाची रचना केलेली आहे. हे बघा केवढे मोठे किल्ले इतक्या उंचावर करणे म्हणजे खूपच अवघड आहे. हा बुरुजाचा मेन दरवाजा, इथून आत जाणे. गौंड राजांनी हा किल्ला बांधला होता असं आमच्या गाईडनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि वर शुद्ध हवा आहे आणि खूप सुंदर किल्ल्याचे बुरुज इथे आहेत. युद्धाच्या काळामध्ये हा जो किल्ला होता इथला राजा खूप समृद्ध होता आणि एका जणाला इथे काहीतरी सोन्यासारखं सापडलं होतं. तर त्यांनी गावात जाऊन सर्वांना सांगितलं की सोनं आहे. तर इथे या किल्ल्यावरती बरेचसे आम्हाला खोदलेले गड्डे दिसले. तर लोक इथे यायचे व इथे सोनं पाहायला यायचे व खूप साऱ्या इथले जे भिंती होत्या, बुरुज होते ते बरेचसे पाडले व त्यात सोनं सापडेल अशी त्यांची शंका होती. आता काय जाणे कोणाला सापडले व कोणाला नाही सापडले हे आपण सांगू शकत नाही, परंतु ही जागा खूप चांगली आहे. खूप निसर्ग इथे समृद्ध आहे. मित्र हो, हा जो आहे इथून MP लागते व MPचं हे आपण पाचोरी गाव पाहू शकतोय. MP मधील गाव पाचोरी. उंचावर येण्याचा जो आनंद आहे तो शब्दात मांडता येण्यायोग्य नाही, त्याला अनुभवच करावा लागेल.
आणि आता आपण किल्ला बघितल्यानंतर चाललेलो आहोत लोणारकर टॉपला, जे समुद्र सपाटीपासून 925 मीटर म्हणजे 3000 फुटापेक्षाही उंच आहे अशा ठिकाणावर. आणि या टॉपचं नाव आहे मी लोणारकर टॉप, मी लोणारकर शिखर, लोणारकर टॉप. म्हणून लोणारकर टीमला इथे गेल्यावर आनंद तर होणारच ना. तर आम्हाला इथे येऊन खूप आनंद झाला आणि हे आमचं आहे लोणारकर टॉप.
आभाळ अगदी जवळ आहे इथून. <laughs> माझ्या मागे आपल्याला आभाळ दिसत आहे.
बुलढाणा जिल्ह्याचं सर्वात उंच ठिकाण म्हणून याची नोंद मी लोणारकर टीमने केलेली आहे व याला लोणारकर टॉप गुगलवर व सर्वत्र आपल्याला बघायला मिळते. किल्ल्याचा खास जो इतिहास आहे तो कुठे नमूद केलेला नाही आहे, म्हणून याची जास्त माहिती लोकांना नाही आहे. परंतु इंग्रजांनी एक थंड हवेचं ठिकाण म्हणून याला घोषित केलेलं आहे व इथे हा किल्ला होता, परंतु येणे जाणे व प्राण्यांमुळे हा किल्ला नंतर दुसरीकडे हलवण्यात आला व येथील वस्ती निघून गेली. आमच्या गेस्ट हाऊसपासून तर हे अंतर जवळपास 7 ते 8 किलोमीटर आहे व आम्ही हे आता पार केलेलं आहे व आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघत आहोत. इथे येऊन खरंच आम्ही धन्य झालेलो आहोत व खूपच मजा आलेली आहे व थोडा आरामही आम्ही करत आहोत व निसर्गाचा आनंदही घेत आहोत. व परतीचा प्रवास आम्ही थोडा फास्टमध्ये करत आहोत, कारण वरती ढगं खूप दाटून आलेले आहेत व वेळही जास्त झालेला आहे व खरंच भूकही लागलेली आहे. त्यामुळे आम्ही थोडं फास्टमध्ये उतरतो आहोत व परत आमच्या अंबाबरवाच्या ठिकाणी जात आहोत. पुन्हा ते नदी नाले ओलांडून आमच्या गेस्ट हाऊसला अंबाबरवाच्या वसाली येथील फॉरेस्टच्या सूटमध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, आपल्याला लोणारकर टॉप आवडला का नक्की सांगावे. मी सचिन कापुरे, मी लोणारकर टीम, लोणार. धन्यवाद.